नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आजकाल आपण समाजात बघतो, जन्म दिलेली पोटची मुलं आपल्या ह्यात असलेल्या आईवडिलांचे संगोपन तसेच पालनपोषण करण्यास हलगर्जीपणा करून वृद्धाश्रमाची वाट दाखवतात. परंतु डोंबिवलीतील सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट प्रदीप एकनाथ बावस्कर यांनी एक वेगळा मातृभक्त असा ठसा समाजापुढे आदर्श ठेवला असून त्यांच्या आईचे 30 जून 2024 रोजी निधन झाले. ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांचे त्यांच्या आईवरती अतोनात प्रेम होते. आईच्या निधनानंतर त्यांनी राजस्थान येथून आईची मूर्ती बनवून आणली व एक घरामध्ये मंदिर स्थापन केले, कारण आईचा विरह त्यांना सहन होत नव्हता. आईच्या मृत्यूनंतर ॲडव्होकेट बावस्कर यांना खूपच मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागला. जवळजवळ आईच्या निधनानंतर 3 ते 4 महिने ते कोर्टातसुद्धा गेले नव्हते व आईच्या प्रतिमेची भक्ती आणि आईच्या स्मरणार्थ वृद्धाश्रमात आजी आजोबांना भेटवस्तू तसेच त्यांची सेवा, गोरगरिबांना मदत, शालेय विद्यार्थ्यांना मदत अशा प्रकारे मदत करून ते त्यांच्या आईच्या दुःखावरती मात करू शकले. आज 2 ऑक्टोबर 2025 रोजी ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या आईची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली. कार्यक्रमात समाजातील उल्लेखनीय सभासद म्हणजे मनसे पदाधिकारी प्रल्हाद म्हात्रे, उद्योगपती रमेश काठे, समाजसेवक हेमंत म्हात्रे, गुरुवर्य विश्वास भोईर सर, प्रदीप म्हात्रे सर, हरिभक्त पारायण बाबुल म्हात्रे महाराज, खडक वृत्तपत्राचे संपादक दीपक जाधव, उद्योगपती कैलास ठाकूर, कोरिओग्राफर सागर पांचाळ तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांनी नामवंत प्रवचनकार सौभाग्यवती वीणा मढवी महाराज यांचे प्रवचन आयोजित केले होते. त्याचप्रमाणे आईच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रम, वृद्धाश्रमातील आजी आजोबा नवीन कपड्यांचे वाटप तसेच जेवण वाटप केले. आजच्या धकाधकीच्या जीवनात त्यांनी समाजासमोर एक आदर्श मुलगा कसा असावा याचा आदर्श ठेवला असून त्यांनी समाजात अशीच विनंती केली आहे की प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांचे आनंदाने आणि व्यवस्थित पालनपोषण करावे, त्यांना सुख द्यावे. ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर सर यांची आई आज नसली तरी ती जिवंत आहे असे मानूनच ते तिचे वाढदिवस, त्याचप्रमाणे सणासुदीला त्यांच्या आईची आठवण काढून विविध समाजोपयोगी व शैक्षणिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतात.
त्यात त्यांचे बंधू संतोष बावस्कर, मुलगा ऐश्वर्य बावस्कर, त्याचप्रमाणे त्यांची बहीण मंगला पाटेकर, भाऊ सुभाष बावस्कर, बहीण माधवी होलमुखे, तसेच त्यांचे भाचे निखिल पाटेकर, तेजस पाटेकर तसेच त्यांचे मित्रमंडळी नेहमी सहकार्य करीत असतात.